नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे ओल्या काजूची भाजी. ही भाजी चवीला खूपच छान लागते. अगदी घरात असलेल्या मसाल्यांपासून ही भाजी बनते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. याच्यापुढे तुम्ही हॉटेलची चवसुद्धा विसरून जाल, एवढी भारी ही भाजी लागते. चला तर मग पाहूया याची रेसिपी. यासाठी मी इथं तीनशे ग्राम काजू घेतलेले आहेत. हे ओले काजू आहेत. याला तेल लावून कापून घ्यायचं असं दोन भागांमध्ये. गॅसवरती पाणी हे गरम करत ठेवायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की त्याच्यामध्ये आपण काजू हे टाकून घेणार आहोत. एक पाच ते सात मिनटं काजू आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनटानंतर ना बघा इथं काजू ह्या व्यवस्थित शिजलेला आहे तो. आता याला आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. काजू हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर ना त्याच्यावरची या पद्धतीने साल ही काढून घ्यायचं. बघा इथे काजू हा आपला परफेक्ट शिजलेला आहे. इझिली त्याच्यावरची साल ही निघायला लागलेली आहे ती. या पद्धतीने सर्व काजूचे साल आपण काढून घेणार आहोत. गॅसवरती पॅन गरम करत ठेवायचं. पॅन गरम झालं की त्यामध्ये दोन कांदे उभे चिरलेले भाजून घेऊयात. थोडंसं तेल टाकायचं. सुकं खोबरं अर्धी वाटी. कांदा आणि खोबरा हा चांगला लालसर होऊपर्यंत इथं आपण भाजून घेणार आहोत. मिक्सरमध्ये काढून घेऊयात. आलं लसूण, दोन टोमॅटो बारीक कट करून घेतलेले, कोथिंबीर बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. गॅसवरती पॅन गरम करत ठेवायचं. त्यामध्ये दोन चमचे तेल, तीन ते चार लाल सुक्या मिरच्या, तेजपत्ता, लवंग, काळी मिरी, दालचिनी, एक चमचा जिरा, हिंग चमचाभर टाकायचं. आता मिक्सरमधून फिरून घेतलेला मसाला आपण इथे व्यवस्थित असा भाजून घेणार आहोत. मसाला हा चांगला परतून घ्यायचा आहे. बघा इथं या पद्धतीने मसाला हा परतून घ्यायचा. त्यामध्ये एक चमचाभर लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरा पावडर, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा मीठ टाकून मसाला हा चांगला तेल सुटूपर्यंत इथं परतायचा आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की मसाला खाली लागतोय तर थोडं एक दोन चमचे तुम्ही पाणी टाकलं तरी चालेल. इथं मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये आपण सर्व काजू हे टाकून घेणार आहोत. तुम्ही या काजूऐवजी सुके काजू घेतले तरीही चालेल. तुम्हाला ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी जशी पाहिजे तसं तुम्ही याच्यामध्ये पाणी हे ॲडजस्ट करू शकता. एक पाच मिनटं झाकण लावून भाजी ही शिजू द्यायची आहे. बघा पाच मिनिटानंतर ना मस्त असं भाजीला तेलसुद्धा आलेलं आहे. तुम्हाला अजून पाणी हवं असेल तर तुम्ही पाणी यामध्ये टाकू शकता. आता वरतून कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर टाकून मस्त असं फिरवून घेऊयात.
बघा, मस्त अशी घट्टसर आपली हॉटेलसारखी इथे काजू करी ही तयार आहे ती. यामध्ये मीठ हे चेक करायचं आणि हवं असेल तर थोडंसं मीठ वरतून टाकूयात. आणि लास्टला गरम मसाला. गरम मसाला शेवटी टाकल्यामुळे भाजीला चव ही खूपच छान येते. घरात असणाऱ्या मसाल्यांपासून ही भाजी बनवून तयार होते. चवीला खूपच छान लागते. तुम्ही याला पराठ्यासोबत, रोटीसोबत, चपातीसोबत, कशासोबत पण खा. लहान मुलांच्या तर आवडीची ही भाजी आहे. ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.